नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं उंबर्डे पुजारवाडी या ठिकाणी एक एक दुसरा एक बैल मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये टोटल 46 गट मित्रांनो पूर्ण झालेले आहे. आता सेमीचा थरार आपल्याला थोड्याच वेळात पाहायला मिळणार आहे. सेमी काढायला सुरुवात झालेली आहे. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपला लाडका द्वादश हिंद केसरी बकासूर आणि कार्तिक याचे सेमी आणि तास क्रमांक सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला तर पाहूया मित्रांनो, आपला लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. आणि याच सेमीमध्ये माझ्या माहितीनुसार विठ्ठल ड्रायव्हर बुतकराजी शेठ जाधव कलेढोण यांचा चिक्या देखील असा आहे, कारण चिठ्ठ्या काढताना लय अडकत आहे मित्रांनो. त्यामुळं आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार बकासूर सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळेल आणि याच सेमीमध्ये तास 2वर चिक्या नानाचा पळेल. तर बघूया.